Police ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून तिघांनी एकाला बळजबरीनं विषारी औषध पाजत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील वाळकी गावात घडली. या प्रकरणी नगर तालुका पोलिसांनी तिघांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेत विशेष म्हणजे विष पाजणारा आरोपी हा फिर्यादीचा सख्खा भाऊ आहे. त्यामुळे सख्खा भाऊ पक्का वैरी असं घडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. याबाबत खंडू भालसिंग यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी खंडू भालसिंग हे दिव्यांग असून त्यांचे त्यांचा सख्खा भाऊ शंकर भालसिंग याच्याशी वाद झाले होते. त्यामुळे त्यांनी पोलिसात तक्रार केली. मात्र याचा राग मनात धरत शंकर भालसिंग याचा मुलगा नितीन भालसिंग आणि पत्नी मीना भालसिंग यांनी रात्रीच्या सुमारास फिर्यादी खंडू भालसिंग यांच्या घरी जाऊन शिवीगाळ केली. तू आमच्यावर केसेस करतो का? दुपारी तुला कमी मारलं पण आता जीवे ठार मारतो असं म्हणत शंकर आणि नितीन या दोघांनी त्यांना पकडलं. त्यांनी खिशात आणलेली विषारी औषधाची बाटली काढून बळजबरीने ते औषध फिर्यादी खंडू भालसिंग यांच्या तोंडात ओतलं. तर यावेळी घरात असलेली फिर्यादी खंडू भालसिंग यांची पत्नी सुनीता ही त्यांना वाचवण्यासाठी धावली. मात्र मीना भालसिंग हिने तिला मध्येच पकडत मारहाण केली आणि तिथेच दाबून धरलं. फिर्यादीला विषारी औषध पाजून ते तिघे शिवीगाळ करत निघून गेले. मात्र फिर्यादीच्या पोटात विषारी औषध गेल्याने त्यांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचार घेतल्यावर त्यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यावरून पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.